संपूर्ण हिंदुस्थानाला आपल्या घोड्यांच्या टापांखाली रगडणारे मोगलशाही, निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, तुर्क, अरबांना ज्यांनी सडेतोड उत्तर देऊन आपली जागा दाखवून दिली, सळो की पळो करून सोडले आणि जनसामान्यांसाठी जनसामान्यांचे अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केले ते Chhatrapati Shivaji Maharaj. जय शिवराय. आज आपण या व्हिडिओमध्ये शिवकाळातील काही महत्त्वाच्या शस्त्रांची माहिती घेणार आहोत. या शस्त्रांमध्ये प्रथम क्रमांकावरती येणारे शस्त्र म्हणजे तलवार. तलवारीच्या प्रकारांमध्ये कर्नाटकी धोप, खंडा तलवार, राजस्थानी, समशेर, कुर्ज, पट्टा तलवार, आरमार तलवार, मानकरी तलवार असे काही प्रकार पडतात. तलवारीला पकडण्यासाठी जी मूठ असते त्या मुठीवरून सुमारे 40 उपप्रकार तलवारीचे पडतात. सर्वाधिक लढाई या तलवारीचा वापर करून केल्या गेल्या. वजनाने हलक्या तसेच कमरेच्या म्यानात ठेवणे सोपे असल्यामुळे सर्वच सैनिक याचा वापर करीत. तलवारी या मुख्यतः धातूपासून बनवले जातात. तलवारीचे पाते लांब व हलके असल्यामुळे शत्रूवरती हल्ला करणे सोपे जाई. तलवार बंदिस्त ठेवण्यासाठी चामड्याचे किंवा धातूचे म्यान असते. हे म्यान कमरेला अडकवण्यासाठी कमरबंद किंवा कातडी पट्टे असतात. चिलखत. चिलखताचा वापर शत्रूंच्या वारापासून संरक्षण करण्याकरता होई. चिलखत मुख्यतः धातूपासून बनवले जाई. कित्येक वेळा प्राण्यांच्या कातडीचा चिलखत म्हणून वापर होई. चिलखत हे नेहमी वजनाने हलके परंतु मजबूत असे. प्राचीन काळी तलवार, भाला, बंदुकीची गोळी, वेगवेगळे उडणारे तोफगोळ्यांचे तुकडे इत्यादी शस्त्रांच्या घातक वारांपासून संरक्षक साधन म्हणून चिलखताचा वापर केला जाई. भाला. भाला हे भूसेनेतील पायदळ व घोडदळ सैनिकांचे एक शस्त्र होते. भाल्याला दंडशस्त्र असेही म्हणतात. भाल्याने झालेली जखम खोल असल्यामुळे ती लवकर बरी होत नाही. बाण हे भाल्याचे छोटे स्वरूप होय. लांब पल्ल्यावरून शत्रूला हल्ला करण्यासाठी याचा वापर करत. भाल्याचे टोक धातूचे असते तर पाठीमागील बाजूस लाकडी काठी असते. यामुळे भाला वजनाने अत्यंत हलका बनल्यामुळे शत्रूवरती लांब होऊन फेकणे सोपे जाई. दांडपट्टा. पट्टा ही वजनाने हलकी परंतु घातक अशी तलवार होती. एकापेक्षा जास्त शत्रूंशी झुंजण्यास याचा खूप चांगला वापर होई. पट्टा तलवार ही मुख्यतः धातूपासून बनवली जाई. तलवारीचे पाते लांब व हलके असल्यामुळे शत्रूवरती हल्ला करण्यास सोयीचे होई. तोफा. तोफेचा वापर प्रामुख्याने शत्रूंचे आक्रमण थोपवून धरण्याकरता होई. ज्यांचा तोफखाना अधिक मजबूत त्यांचे गडावरती समुद्रावरती राज्य असे पूर्वीचे सूत्र होते. तोफा प्रामुख्याने गडकोटांच्या बुरुजावरती ठेवल्या जाई. तोफा या साधारण ओतीव, घडीव आणि बांगडी प्रकारच्या पाहायला मिळतात. ओतीव म्हणजे धातू वितळून साच्यात ओतून तयार केलेली तोफ, तसेच घडीव म्हणजे नावाप्रमाणे घडवलेली. तोफा या प्रामुख्याने मिश्र धातूच्या बनवल्या जातात, जसे की लोखंडी, पंचधातू, पितळी इत्यादी. प्रत्येक तोफेची मारा करण्याची क्षमता त्या तोफेच्या व्यासानुसार वेगवेगळी असते. तोफगोळे हे साधारण 15 ते 60 किलो वजनाचे दगडी किंवा भरीव लोखंडी असत. दस्तान. दस्तांचा वापर शत्रूच्या वारापासून हाताचे संरक्षण करण्याकरता केला जाई. दस्तान मुख्यतः धातूपासून किंवा चमड्यापासून बनवले जाई. परसू किंवा कुऱ्हाड.
याचा वापर प्रामुख्याने लाकडे तोडण्यासाठी, शिकारीसाठी तसेच शत्रूवरती हल्ला करण्यासाठी करत. कुऱ्हाडीचे टोक धातूचे असते तर पाठीमागील बाजूस लाकडी काठी असते. ढाल. ढालीचा वापर प्रामुख्याने शत्रूच्या तलवारीच्या वारापासून बचाव करण्यासाठी होतो. ढाल प्रामुख्याने वेगवेगळ्या धातूपासून बनवली जाते, त्यामुळे ती टिकाऊ राहते. कित्येक वेळा ढालीचा वापर शस्त्र म्हणून केल्याची इतिहासात नोंद आहे. या ढाली मजबूत असल्या तरी तलवारीच्या वारात तुटल्याचे इतिहासात उदाहरणे आहेत. अंगावर पूर्ण चिलखत किंवा कवच असल्यास ढालीची गरज भासत नाही. 15व्या शतकापासून युरोपात बंदुकी तोफांचा वापर सुरू झाल्यावर ढालींची उपयुक्तता संपुष्टात आली होती. भारतात मात्र 18व्या शतकाअखेरही ढालीचा वापर चालू राहिला. ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यात ढाली नव्हत्या. ढाल पंजात धरता यावी म्हणून तिला गादीसारख्या नरम चामडी मुठी ठेवतात. ती खांद्यावरती लटकवण्यासाठी तिला पट्टे असतात. ढालीचा सांगाडा लाकडी, बांबूचा वा धातूचा असतो. कट्यारी. कट्यारीचे बिचवा, खंजीर, कुकरी असे काही प्रकार पडतात. या कट्यारी प्रकारातील बिचवा हे Maratha शस्त्र असून दुधारी आणि कमी लांबीचे पाते हे त्याचे खास वैशिष्ट्य होते. वाघनखे. वाघनखांचा वापर गुप्त हत्यार म्हणून केला जाई. अत्यंत छोटे परंतु घातक असे हे हत्यार आहे. अफजल खानाच्या वधाच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखांचा वापर केला होता. शिवकालीन काही शस्त्रांची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.